विद्यार्थ्यांनी विविध उपकरणं तयार करून त्यांच्यातील कल्पकता आणि संशोधन वृत्तीला चालना मिळावी या हेतूनं panhala तालुक्यातील विविध शाळांमध्ये राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करण्यात आला. यानिमित्त विद्यार्थ्यांनी विविध उपक्रम सादर करून आपल्यातील कल्पकतेची चुणूक दाखवली. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची वैज्ञानिक दृष्टी वाढीला लागावी, त्यांच्यामध्ये नाविन्यपूर्ण आणि कल्पक संशोधन करण्याची आवड निर्माण व्हावी या हेतूनं राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जातो. या दिनाचं औचित्य साधून panhala तालुक्यातील कोतोली इथल्या श्रीपतराव चौगुले महाविद्यालय, बाबासाहेब पाटील हायस्कूल आणि नेहरू हायस्कूलमध्ये विविध वैज्ञानिक उपकरणांची मांडणी करण्यात आली होती. वॉटर अलाराम, वैदिक गणिताचा वापर उपकरण, अल्कोहोल डिटेक्टर, फायटोरेमिडिएशन वनस्पतीचा उपयोग करून प्रदूषित पाण्यातील प्रदूषकांची तीव्रता कमी करून पाणी शुद्ध करण्याचं उपकरण मांडण्यात आलं होतं. बायोप्लास्टिक उपकरण, अल्कली पावसासंदर्भातील नाविन्यपूर्ण उपकरण, डीएनए मॉडेल उपकरण सुद्धा साकारलं होतं. इंधन निर्मिती, पायथागोरस प्रमेय, त्रिकोणामिती सूत्रांचा दैनंदिन जीवनातील वापर अशा विविध उपकरणांची मांडणी करून विद्यार्थ्यांनी आपल्या कल्पकतेचं दर्शन घडवलं. ही उपकरणं पाहण्यासाठी विविध शाळांमधील विद्यार्थ्यांनी गर्दी केली होती.